घाटंजीपासून सुमारे 22 किलोमीटर अंतरावर टिपेश्वर हे सुमारे 360 लोकवस्ती आणि पुनर्वसन झालेलं छोटंसं गाव आहे. या गावामध्ये 2019 साली खाजगी कंत्राटदाराने अंगणवाडीची इमारत बांधकामाचे काम हाती घेतले आणि अर्धवट काम करून सोडून दिले. यामुळे टिपेश्वर येथील अंगणवाडी सेविकाने इमारतीचे हस्तांतरण करून घेतले नाही आणि गावच्या 17 बालकांना पोषण आहार आपल्या घरी बसूनच देण्याचे कार्य सुरू केले. 2019 पासून ते 2024 पर्यंत अंगणवाडी सेविका यांनी अनेक वेळा ग्राम पातळीवर निवेदन दिले असता यावर कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. शासनाने याकडे लक्ष देऊन संबंधित अंगणवाडीचे काम लवकर पूर्ण होईल यासाठी प्रयत्न करावेत अशी गावातील नागरिकांनी मागणी केली आहे. कारण हा नुसता इमारतीचा प्रश्न नसून गावातील 17 बालकांच्या पोषण आहाराचा प्रश्न निर्माण झाला आहे. बालकांना जी पूर्व प्राथमिक शिक्षण अंगणवाडीमधून मिळते त्यापासून टिपेश्वर येथील बालके मागील 5 वर्षांपासून वंचित आहे.
हे कधीपासून या अंगणवाडीच्या अशा हाल, कधी काम सुरू झालं होतं याचं?
हे सर 5 वर्ष झाले.
5 वर्षापासून अशा हाल आहे का?
तसेच आहे.
बरं, कोण होतं काय कंत्राटदार असं काही माहिती आहे का तुम्हाला?
तर धर्म कांबळे.
धर्मा कांबळे गावचंच आहे का तुमच्या?
नाही, तो शहरात.
अच्छा, मग 5 वर्षापासून पुन्हा त्यांनी लक्ष दिलं नाही का याच्यावर?
नाही, ते ग्रामसेवकाले म्हणताव, पण ती काही निधीच नाही आली, तासी नाही आली म्हणून आम्हाला तीच सांगत आहे बहाणा. आमची विनंती आहे शासनाकडे का आमचं अंगणवाडी असं दुरुस्त करून द्यावं, चांगलं करून द्यावं, मुलं आपले चांगले इथे येऊन बसले पाहिजे असं आम्हाला वाटतं.
5 वर्षापासून अंगणवाडीचे दुर्दशा असेच आहे आणि 10 वर्षापासून अंगणवाडी घरीच भरते. शासनानं याच्याकडे लक्ष द्यावं.
MAHA NEWS 7 करिता प्रसेनजित अंभोरे, घाटंजी.
आप पहुंचना चाहते हो अपने करियर की ऊंचाइयों पर, तो करियर गाइडेंस के रूप में आपकी मदद के लिए नागपुर में आया है कियान करियर पॉइंट एकेडमी। कियान करवाएगा IIT, JEE, NEET, AIIMS, KVPY, MHT, CET और बोर्ड एग्जाम की भी पक्की तैयारी। 15 वर्षों से भी ज्यादा एक्सपीरियंस टीचर करेंगे आपको गाइड। यहाँ पर आप सिर्फ सीखेंगे नहीं तो समझेंगे भी। अभी एडमिशन करवाएं और पाए 50% off. New batch start from 25th June. Our address Kian Career Point, plot number 2, Omkar Nagar, Besa Road, near Kala Maruti Temple, Jaywant Nagar, Nagpur. Our contact 8830479380 और 9049079674.